तुम्हाला देखील छान असं घरच्या घरी घट्टसर दही जमवायचं आहे, पण काही कारणास्तव ते जमत नाही, तर हेच घट्टसर दही घरच्या घरी कसं जमवायचं, हे दही लावताना कोणत्या पद्धतीची काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या, अशा भरपूर गोष्टी मी इथे शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही कितीही प्रमाणात जरी दही लावलं तरी देखील छान असं घट्टसरच तयार होईल. अजिबात याला पाणी सुटणार नाही, दही अजिबात पातळ होणार नाही, आंबट तर अजिबात होणार नाही, छान असं घट्टसर दही जमून येईल. फक्त छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर नक्की एकदा ही रेसिपी माझ्या पद्धतीनं तुम्ही ट्राय करून बघा. अगदी चाकूने देखील तुम्ही कट करू शकाल, एवढंच सुंदर असं हे घरच्या घरी दही लागतं. सोबतच तुम्हाला जर लस्सी बनवायची असेल, ताक बनवायचं असेल जास्त प्रमाणामध्ये, तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कितीही प्रमाणात दही लावलं तरी अजिबात ते बिघडणार नाही. तर चला मग सुरुवात करूयात. तर बघा, सर्वात अगोदर पातेल्यामध्ये मी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी फक्त याकरिता घेतलेलं आहे जेणेकरून आपण दूध जे आहे ते गरम करून घेणार आहोत आणि गरम करताना हे जे दूध आहे ते तळाला लागणार नाही म्हणून. दुसरी गोष्ट बघा, मी इथं 1 लिटर दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार करू शकता, म्हणजे अर्धा लिटर दूध घेऊ शकता, 1 लिटर घेऊ शकता किंवा 2 लिटर घेऊ शकता, तुम्हाला जसं हवं तसं घेऊ शकता. तिसरी गोष्ट म्हणजे हे जे दूध आहे ते मी फुल क्रीम म्हशीचं दूध वापरलेलं आहे, जेणेकरून छान असं घट्टसर दही जे आहे ते लागेल. जर तुम्हाला म्हशीचं दूध उपलब्ध नसेल तर तुम्ही गाईचं दूध जरी वापरलं तरी देखील काही हरकत नाही. तर आता हे जे दूध आहे ते आपल्याला सर्वात अगोदर छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती साय जी आलेली आहे ती चमच्याच्या मदतीने दुधामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि छान असं हे दूध जे आहे ते आपल्याला उकळी काढून आटवून घ्यायचं आहे. तर पूर्ण दुधापैकी पाव ते अर्धी वाटी दूध याच्यातील आटलं गेलं पाहिजे, इतपत हे दूध आटवायचं आहे. कारण सुरुवातीला दूध गरम करताना आपण याच्यामध्ये पाणी घातलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दूध जर तुम्ही बाहेरून विकत आणत असाल तर थोडा का होईना त्यामध्ये पाण्याचा अंश हा असतोच, त्यामुळे पूर्णपणे आपल्याला याच्यातील पाणी जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. अजिबात दुधामध्ये जास्तीचा पाण्याचा अंश राहायला नको, नाहीतर दही जे आहे ते पातळ होतं. त्यामुळे पूर्ण दुधापैकी एक साधारण पाव ते अर्धी वाटी जरी दूध आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर बघा, पाव ते अर्धी वाटी इथं दूध जे आहे ते मी छान असं आटवून घेतलेलं आहे. याच्यातील पाण्याचा अंश जो आहे तो पूर्णपणे आता आपला निघून गेलेला आहे, जेणेकरून छान असं दही लागेल. तर आता हे जे दूध आहे ते गॅस बंद करून आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळानंतर बघितलं तर दूध व्यवस्थित कोमट झालेलं आहे. एकदा चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तापमान सर्व ठिकाणी एकसारखं होईल. आता याच्यामध्ये बोट बुडवून बघायचं आहे. जर 10 ते 12 सेकंद तुम्ही या दुधाची उष्णता सहन करू शकत असाल तर हे दूध अगदी परफेक्ट आहे दही लावण्यासाठी. याच्यापेक्षा जास्त थंड दूध ठेवायचं नाही किंवा याच्यापेक्षा जास्त गरम ठेवायचं नाही. जास्त गरम जर दूध तुम्ही दही लावण्यासाठी घेतलं तर विरजनमध्ये जे बॅक्टेरियाज असतात ते दुधाच्या गरमीमुळे किंवा उष्णतेमुळे मरून जातात आणि दही व्यवस्थित लागत नाही. किंवा जास्त थंड जरी तुम्ही दूध वापरलं तरी देखील व्यवस्थित दही लागत नाही. त्यामुळे कोमट असंच दूध आपल्याला घ्यायचं आहे.
तर आता आपलं हे दूध जे आहे ते अगदी परफेक्ट असं कोमट आहे दही लावण्याकरिता. तर बघा, सर्वात अगोदर दही लावण्याकरिता एका वाटीमध्ये मी 1 चमचा दही घेतलेला आहे किंवा ज्याला आपण विरजण बोलतो ते घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 3 ते 4 चमचे दूध घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे जे सर्व मिश्रण आहे ते मी मिक्स करून घेणार आहे किंवा चमच्याच्या मदतीने फेटून घेतलेलं आहे. तर बघा, इथं आपलं हे जे विरजण आहे ते तयार झालेलं आहे. आता मी इथं 2 भांडी घेतलेली आहेत दही लावण्याकरिता. तर तुम्ही ज्या भांड्यामध्ये दही लावणार असाल ते भांडं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बघा 1 ते 2 चमचे हे जे विरजण आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे आणि सर्व भांड्याला सर्व ठिकाणी बघा अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे सर्व ठिकाणाहून एकसारखं हे जे विरजण आहे ते लावून घ्यायचं आहे. याचं कारण एकच की आपल्याला जे दही आहे ते जर एकसारखं हवं असेल घट्टसर तर अशा पद्धतीचं सर्व विरजण जे आहे ते सर्व ठिकाणी लावून घ्या. असं केल्यानं काय होतं की एका ठिकाणी पातळ दही पाणी आणि एका ठिकाणी घट्टसर दही असं होत नाही, सर्व ठिकाणी एकसारखं दही लागलं जातं. आता आपण जे कोमट करून घेतलेलं दूध आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. पूर्ण भांडं भरेल इतपत मी हे दूध याच्यामध्ये घातलेलं आहे. वरून 1 चमचा दही याच्यामध्ये घालायचा आहे आणि सर्व चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून विरजण जे आहे ते सर्व दुधामध्ये एकसारखं पसरेल आणि आपलं दही जे आहे ते छान असं घट्टसर एकसारखं लागेल. सेम प्रोसेस मी या कुल्लडमध्ये देखील केलेली आहे. विरजण लावून घेतलेलं आहे आणि कोमट दूध जे आहे ते याच्यामध्ये घातलेलं आहे. अर्धा चमचा दही याच्यामध्ये घालून छान असं हे देखील चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा, ज्या दोन्ही भांड्यामध्ये आता आपण हे दही लावण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता इथे एक विशेष काळजी घ्यायची आहे ती म्हणजे की याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही दोन्ही भांडी अशा ठिकाणी ठेवून द्यायची आहेत ज्या ठिकाणी कोणाचाही हात लागणार नाही किंवा धक्का लागणार नाही. तर हे दही तुम्ही रात्रभर लावून ठेवू शकता किंवा उन्हाळ्यात तुम्हाला 6 ते 7 तास पुरेसे आहेत. फक्त हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये जर तुम्ही लावत असाल तर रात्रभर किंवा 10 ते 12 तास याला लागतात. तर अशा ठिकाणी हे ठेवून द्यायचं आहे ज्या ठिकाणी कुणाचाही हात लागणार नाही, धक्का लागणार नाही. कारण दही लागण्याची जी प्रोसेस चालू असते त्याला जर कुणाचा हात लागला किंवा या भांड्याला जर धक्का लागला तर त्या प्रोसेसमध्ये अडथळा येतो आणि व्यवस्थित हे जे दही आहे ते लागलं जात नाही. ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. अजिबात याला उघडून बघायचं नाही. एक 8 ते 10 तास पूर्ण झाल्यानंतरच याला उघडून बघायचं आहे. तर बघा, सकाळी जेव्हा मी उघडून बघितलं तेव्हा छान असं आपलं दही लागलेलं होतं. त्यानंतर मी हे जे दही आहे ते 1 तासभर फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवलं होतं, जेणेकरून हे दही आंबट होणार नाही. तर हीच एक महत्त्वाची टीप आहे, म्हणजे तुम्हाला जर आंबटसर दही नको असेल तर 1 तासभर फ्रीजमध्ये ठेवून द्या. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दही अजिबात आंबट होत नाही, सोबतच छान असं हे सेट होतं.
तर बघा, जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी आणि नाही ठेवलं तरी याला अजिबात पाणी सुटत नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे छान असं सेट झालेलं आहे आणि अजिबात आंबट दही झालेलं नाही. मस्त असं दही तयार झालेलं आहे. तर पाहू शकता छान असं घट्टसर दही आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही कितीही प्रमाणात लावा, 2 लिटरमध्ये लावा, 3 लिटरमध्ये लावा, फक्त या पद्धतीनं जर तुम्ही दही तयार केलं तर छान असं घट्टसर दही तयार होईल. अजिबात याला पाणी सुटणार नाही किंवा पातळ दही तयार होणार नाही. मस्त असं तुम्ही चाकूने देखील याला कट करू शकाल, एवढे छान असे याचे पीसेस तयार होतात. अगदी आपण पनीर जसं कट करतो तसे छोटे छोटे पीसेस मी इथं करून दाखवलेले आहेत. छान असं घट्टसर घट्टसर आपलं दही तयार झालेलं आहे. फक्त छोट्या छोट्या गोष्टींची विशेष काळजी घ्या. दूध कितपत गरम करायचं किंवा दही आपण जेव्हा लावायला ठेवतो तेव्हा त्याला अजिबात धक्का लागू नये याची काळजी घ्यायची. आणि तिसरी गोष्ट, आंबट होऊ नये म्हणून हे फ्रीजमध्ये ठेवायचं. तर अशा पद्धतीची रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनेलला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.